नमस्कार, मी असलम मुला, आपण पाहताय KARAD VARTA. Karad शहर परिसरात दुचाकी चोरी तसेच घरफोडी करणारे चोरटे कराड शहर डीबी पथकाच्या जाळ्यात अडकलेत. आरोपींच्याकडून 5 मोटरसायकल, घरफोडीतील साहित्य असा एकूण 3,84,250 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात डीबी पथकाच्या टीमला यश आले. या प्रकरणी प्रथमेश दत्तात्रय गवते वय 20 वर्ष, जय संजय जाधव वय 21 वर्ष, ओम दत्तात्रय गवते वय 18 वर्ष, सर्व राहणार कोष्टी गल्ली, रविवार पेठ, कराड यांना सध्या ताब्यात घेण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड श्रीमती राजश्री पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखा अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक माळी, पोलीस उपनिरीक्षक आदेलवार, पोलीस उपनिरीक्षक वाघवे, पोलीस उपनिरीक्षक फडतरे, पोलीस हवालदार संदीप कुंभार, पोलीस नाईक सज्जन जगताप, अनिल स्वामी, संतोष पाडे, पोलीस कॉन्स्टेबल संग्राम पाटील, अमोल देशमुख, धीरज कोरडे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, मोहसिन मोमीन, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ यांच्या पथकाने केली आहे. आणखीन काही गुन्हे उघडीस येण्याची शक्यता पोलिसांच्याकडून वर्तवण्यात येते आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी. या कारवाईमुळे कराड परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.